मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचं असेल तर त्याचे किती प्रकार आहेत? दोन, तीन की चार? यातलं एकही नाही. मार्केटमध्ये तुम्ही तब्बल सात प्रकारे ट्रेडिंग करू शकता. तुम्ही Share Market, फॉरेक्स किंवा क्रिप्टोमध्ये ट्रेडिंग करत असाल आणि नवीन इन्व्हेस्टर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण ट्रेडिंग म्हणजे फक्त पैसे कमावणे का हो? तर नाही, तर शेअर मार्केटची स्ट्रॅटेजी समजून घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज आपण एक मस्त आणि मजेदार विषय घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे ट्रेडिंगचे सात प्रकार. हे प्रकार नेमके कोणते आहेत त्याबद्दल मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेमध्ये थोडी थोडी माहिती देणार आहे, समजून घेणार आहोत आपण. अजिबात वेळ न घालवता मुद्द्याला सुरुवात करूया. ट्रेडिंग मधला पहिला प्रकार आहे तो म्हणजे स्कॅल्पिंग. मित्रांनो, स्कॅल्पिंग म्हणजे काय? तर तो ट्रेडिंग मधला असा प्रकार आहे जिथे तुम्ही झटपट पैसे कमवता. इथे तुम्ही काय करता की काही सेकंदापासून काही मिनिटापर्यंत फक्त ट्रेड करता आणि फक्त काही मिनिटं बरं का. समजा तुम्ही एखादा स्टॉक खरेदी केला आणि त्याची किंमत एक दोन टक्क्यांनी वर केली तर तुम्ही लगेच तो स्टॉक विकून टाकता आणि प्रॉफिट बुक करता. हे झालं स्कॅल्पिंग. हे युजली निफ्टी किंवा बँक निफ्टीच्या ट्रेड्समध्ये वापरलं जाणारं टेक्निक आहे. पण स्कॅल्पिंगसाठी तुम्ही अतिशय फास्ट असणं गरजेचं आहे. तुम्हाला सतत चार्ट्सवर नजर ठेवायला लागते, तुम्हाला सतत लॅपटॉप आणि मोबाईल समोर बसायला लागतं. यामध्ये तुम्ही मुव्हिंग ॲव्हरेज असेल किंवा आर एस आय असेल किंवा सपोर्ट रेझिस्टन्स सारखे टूल्स तुम्ही वापरू शकता. स्कॅल्पर्स युजली एका दिवसामध्ये वीस तीस ट्रेड देखील करताना दिसतात. प्रत्येक ट्रेडमधला प्रॉफिट जो आहे तो छोटा असतो, पण सगळा जर तुम्ही प्रॉफिट बघितला तर मोठी कमाई दिवसभराची होऊ शकते. यामध्ये रिस्क आहे का? तर निश्चित आहे. मार्केट अचानक कोसळलं तर तुमचं नुकसान होऊ शकतं, म्हणून स्टॉप लॉस लावणं देखील तेवढंच गरजेचं असतं. ट्रेडिंगचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मोमेंटम ट्रेडिंग. मित्रांनो, मोमेंटम ट्रेडिंग म्हणजे काय? तर मार्केटच्या लाटेवर तुम्ही स्वार होता. तुम्ही अशा स्टॉक्स किंवा अशा ॲसेट्समध्ये इन्व्हेस्टमेंट करता ज्यांचा ट्रेंड अतिशय मजबूत आहे. म्हणजे जर स्टॉक सातत्यानं वर जात आहे किंवा खाली येत आहे तर तुम्ही त्या ट्रेंडला फॉलो करता. एखाद्या कंपनीचं प्रॉफिट त्यांनी जाहीर केला आणि स्टॉक जर वर जात राहिला तर तुम्ही तो स्टॉक खरेदी करता आणि तो ट्रेंड संपेपर्यंत तुम्ही तो ट्रेंड राईड करता, तो स्टॉक तुम्ही होल्ड करता. मोमेंटम ट्रेडिंगमध्ये काय होतं की तुम्हाला मार्केटच्या सेंटिमेंटचा अंदाज घ्यायला लागतो. यामध्ये टेक्निकल इंडिकेटर्स अतिशय महत्वाचे असतात. उदाहरणार्थ मुव्हिंग ॲव्हरेज असेल किंवा क्रॉसओव्हर असेल किंवा एम ए सी डी सारखे टूल्स जे असतात ते तुम्हाला ट्रेंड समजण्यासाठी मदत करतात. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे मोमेंटम जे आहे ते कधीही चेंज करू होऊ शकतं, म्हणूनच तुम्हाला स्टॉप लॉस लावणं गरजेचं आहे. जर मार्केट अचानक उलट दिशेने गेलं तरी तुमचं जास्त नुकसान त्यामुळे होत नाही. ट्रेडिंगचा तिसरा प्रकार आहे ब्रेकआउट ट्रेडिंग. ब्रेकआउट म्हणजे काय की मार्केटमध्ये एक मोठं तुमच्यासाठी दार उघडतं. इथे तुम्ही काय करता की अशा स्टॉक्सवर लक्षात घेता की जे त्यांच्या सपोर्ट किंवा रेझिस्टन्स लेवल्स तोडायच्या तयारीत असतात. समजा एखादा स्टॉक एक हजार रुपयांवर सध्या अडकलेला आहे बरेच दिवसांसाठी, जर तो एक हजारच्या वर गेला तर त्याला ब्रेकआउट झाला असं म्हणतात. म्हणजे तुम्ही त्या स्टॉकमध्ये तिथे ट्रेड घेता. ब्रेकआउट ट्रेडिंगमध्ये काय होतं की तुम्हाला चार्ट पॅटर्न समजणं फार महत्वाचं असतं. तुम्हाला फ्लॅग अँड पोल समजला पाहिजे, रेंज समजल्या पाहिजे, तुम्हाला ब्रेकआउटचा अंदाज लावता आला पाहिजे. कधी कधी काय होतं की स्टॉक जो असतो तो फेक ब्रेकआउट देतो, किंमत वर जाते आणि लगेच खाली येते. त्यामुळे ब्रेकआउट जो आहे तो फेक ब्रेकआउट आहे का हे सुद्धा तपासलं पाहिजे. तुम्ही थोडं थांबून व्हॉल्यूम बघितला पाहिजे. व्हॉल्यूम जर तुम्हाला योग्य दिसला तर ब्रेकआउट जो आहे तो फेक नसण्याची शक्यता असते आणि तिथे तुम्ही ट्रेडिंग ट्रेड घेऊ शकता. चौथा प्रकार आहे तो म्हणजे स्विंग ट्रेडिंगचा. मित्रांनो, स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, तर काही दिवस किंवा काही आठवड्यांसाठी तुम्ही ट्रेड तो जो काय आहे तो तुमचा कंटिन्यू ठेवता. म्हणजे काय होतं की मार्केटमधल्या मध्यम कालावधीच्या संधी तुम्ही शोधता. समजा एखादा स्टॉक एक हजारांवरनं नऊशे रुपयांवर आलाय, तुम्हाला असं वाटतं की तो पुन्हा एकदा हजार पण जाईल आणि अकराशे पण जाईल, तर तुम्ही नऊशेला तो खरेदी करता, काही दिवसांनी तो अकराशेला विकून टाकता, म्हणजे तुम्ही दोनशे रुपये प्रॉफिटवर तो स्टॉक विकता. स्विंग ट्रेडिंगमध्ये काय होतं की स्कॅल्पिंगपेक्षा रिस्क जी आहे ती कमी असते. तुम्हाला सातत्यानं स्क्रीन बघायची गरज आहे का? नाही, पण रिस्क आहे का? निश्चित आहे. मार्केट जर कोसळलं तर त्याचा तुम्हाला तोटा होणार आहे. म्हणूनच स्टॉपलॉस असला पाहिजे, टार्गेट प्राइस तुमची ठरलेली असली पाहिजे, मोह नाही तुम्ही केला पाहिजे, कुठल्याही कॅन्डलस्टिक पॅटर्न्स तुम्ही आहेत ते वापरले पाहिजेत, मुव्हिंग ॲव्हरेज आर एस आयचा वापर केला पाहिजे. तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस सुद्धा याच्यामध्ये वापरायला लागतं, कारण कंपनी संबंधित काही बातम्या आल्या, फायनान्शियल डेटा जर आला तर त्या स्टॉकच्या किमतीवर परिणाम करू शकतात. स्विंग ट्रेडिंगमध्ये तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो तुम्ही डायव्हर्सिफाय करू शकता. सगळे पैसे एका स्टॉकवर न लावता तुम्ही वेगवेगळ्या स्टॉकमध्ये लावू शकता, त्याचा तुम्हाला लॉस होण्याची शक्यता जी आहे ती त्याने कमी होते. पाचवा जो प्रकार आहे तो म्हणजे mean reversion trading. Mean reversion trading म्हणजे काय की किंमत पुन्हा एकदा ॲव्हरेजकडे येते. सोप्या शब्दात जर तुम्हाला सांगायचं झालं तर एखादा स्टॉक त्याच्या नेहमीच्या किमतीपेक्षा खूप वर गेला किंवा खूप खाली आला तर तो परत एकदा त्याच्या ॲव्हरेजकडे येईल असा अंदाज तुम्ही लावता. म्हणजे काय की एखादा स्टॉक नेहमी एक हजार नऊशे ऐंशीच्या आसपास फिरतो, पण आता तो आठशेवर गेलाय, तुम्ही तो खरेदी करता कारण तुम्हाला वाटतंय की तो पुन्हा एकदा त्याच्या हजार जी त्याची रेंज आहे तिथपर्यंत जाईल. यामध्ये तुम्हाला बोलिंजर बँड्स किंवा आर एस आय किंवा स्टोकॅस्टिक सारखे टूल्स तुम्हाला वापरता येतात किंवा ओव्हरबॉट ओव्हरसोल्ड सारखे लेवल्स जे आहेत त्या तुम्हाला याच्यामध्ये दिसतात. पण या ट्रेडिंगमध्ये रिस्क जी आहे ती तुलनेनं कमी आहे. काही वेळा किंमत ॲव्हरेजकडे येण्याऐवजी आणखी खाली जाते, त्यामुळे मार्केट सेंटिमेंट काय आहे ते तुम्ही समजलं पाहिजे आणि मगच त्याचा ट्रेडिंगमध्ये वापर केला पाहिजे. सहावा प्रकार जो आहे तो खूप रिस्की आहे तसा, त्याला न्यूज बेस्ड ट्रेडिंग असं म्हणतात. न्यूज बेस्ड ट्रेडिंग म्हणजे काय की एखाद्या स्टॉकवर जर बातमी आली त्या बातमीच्या आधारावर ट्रेड घेणं. एखादी मोठी बातमी, कंपनीचा अर्निंग रिपोर्ट आला किंवा आरबीआयचा व्याजदराचा निर्णय घोषित झाला, मार्केट यामुळे तुमचं अर्थातच त्याच्यावर परिणाम होतो, तुम्ही या बातम्यांचा फायदा घेता. म्हणजे एखाद्या कंपनीने अपेक्षेपेक्षा जास्त प्रॉफिट जाहीर केला, त्यांचा स्टॉक वर जाण्याची शक्यता असते, तुम्ही तो स्टॉक खरेदी करता, इथे रिस्क असते. का? कारण कधी कधी मार्केट आधीच बातमीचा अंदाज लावलेला असतो, तो स्टॉक ऑलरेडी वरच गेलेला असतो आणि त्यामुळे तुम्ही घेतल्यानंतर त्याची किंमत हलतच नाही किंवा बातमीच्या सुरुवातीच्या अस्थिरतेमध्ये देखील अडकू शकता. म्हणून न्यूजचा मार्केटवर होणारा परिणाम तुम्ही समजून घेतला पाहिजे आणि मगच ट्रेड घेतला पाहिजे. म्हणून न्यूज बेस्ड ट्रेडिंग थोडंसं रिस्की आहे.
शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे पॉझिशनल ट्रेडिंग. पॉझिशनल ट्रेडिंग म्हणजे काय की लॉंग टर्म ट्रेडिंग. इथे तुम्ही काय करता, काही महिने किंवा कधी कधी वर्षभर तो स्टॉक होल्ड करता. समजा तुम्हाला असं वाटलं की बाबा इलेक्ट्रिक व्हेकलचं भविष्य जे आहे ते उज्ज्वल आहे, तर तुम्ही काय करता की टेस्ला सारखा एखादा स्टॉक घेता. आपल्याकडे नाही पण युएस मार्केटमध्ये तो वर्षभर तुम्ही ठेवता. त्यामध्ये फंडामेंटल अनालिसिस अतिशय महत्वाची भूमिका बजावतं. कंपनीची बॅलन्स शीट कशी आहे, मार्केट शेअर किती आहे, इंडस्ट्री ट्रेंड्स काय आहेत हे तुम्ही तपासता. पॉझिशनल ट्रेडिंग तुलनेनं कमी रिस्किंग असतं. तुम्हाला रोज मार्केट पाहण्याची गरज आहे का? नाही. पण मार्केट क्रॅश किंवा अनपेक्षित घटना तुमच्या ट्रेडवर परिणाम करू शकतात का? तर हो, निश्चित करू शकतात. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट इथे सुद्धा डायव्हर्सिफाईड असली पाहिजे. मित्रांनो, ट्रेडिंगच्या या सात प्रकारांबरोबर आणखी एक प्रकार आहे तो म्हणजे अल्गोरिथमिक ट्रेडिंग. या प्रकारामध्ये तुम्ही काय करता की कम्प्युटर्सची मदत घेता. तिथे प्रोग्राम्स ऑलरेडी असतात, ते प्रोग्राम्स तुमच्या नियमानुसार ट्रेड एक्झिक्यूट करतात. एखादा स्टॉक पाच टक्के खाली घसरला तर खरेदी करा असा निर्णय नियम तुम्ही सेट करू शकता. यामध्ये सेंटिमेंट्सचा विचार केला जात नाही, ते प्रोग्राम आहे, कम्प्युटर आहे, त्यामुळे चुका कमी होतात. मात्र प्रोग्रामिंग आणि मार्केटची तुम्हाला माहिती असणं इथे गरजेचं असतं. अल्गोरिथमिक ट्रेडिंग हा एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे, त्यावर कदाचित आपण एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ. तर मित्रांनो, ट्रेडिंगचे मी तुम्हाला सात प्रकार सांगितले, त्यापैकी तुमचा आवडता प्रकार कोणता आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही अल्गोरिथमिक ट्रेडिंग करता का हो, तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. ट्रेडिंगमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर शिस्त असली पाहिजे, अभ्यास असला पाहिजे. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन विषयासह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Paisa Pani.